आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
आज रोजी तीन एक दोन हजार पंचवीस क्रांतीज्योती,ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा, सांगली जिल्हा अध्यक्ष एजाज भाई मोमीन, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष परशुराम कांबळे, सांगली जिल्हा संघटक मुनीर भालदार, मिरज तालुका अध्यक्ष भाऊसाहेब कोळी, मिरज तालुका सचिव बाळासाहेब महाडिक, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष चंद्रकांत पापू कोलप, मिरज शहर अध्यक्ष सुनील वाघमारे, मिरज तालुका महिला आघाडी अध्यक्ष सुनीता काळे, मिरज शहर महिला आघाडी अध्यक्ष तायरा शेख, यश किरत कर्वे, राज गायकवाड, प्रफुल्ल वायदंडे, सनी सजन, शुभम वारे, अनवर हुसेन, भालदार शफीक खडीवाले, मोईन शेख, अशफाक खान, अरुण सत्राळकर, स्मिता सत्राळकर, नाझिया पटेल, अशोक शास्त्री, सर्व पी आर पीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.